भिकारी समजून पोलिसांनी पाणी दिलं, पण त्याने इंग्रजीत thank you म्हटलं आणि क्षणभरात पोलीस दचकले. चौकशी करताच धक्कादायक सत्य उघड झालं. हा माणूस आणि इथं अशा स्वरूपात, एवढा केवढा मोठा माणूस इथे. डोळ्यांवर विश्वास बसेनासा झाला. पोलीस हादरले, काहींनी सलाम ठोकला. हे कसं झालं? हे कसं काय घडलं? असं प्रश्न उपस्थित झाले. कथा सुरू होते कानपूर सेंट्रल रेल्वे स्टेशनवर. गर्दी, गोंधळ, प्लॅटफॉर्मवर लोकांची वर्दळ. त्यात एका कोपऱ्यात बसलेला एक माणूस. अस्वच्छ घाणेरडे कपडे, हातापायांना धूळ, चेहऱ्यावर वाढलेली दाढी, डोळ्यात थकवा, जणू 2 दिवसांपासून काहीही न खाल्लेलं, न पिलेलं. लोक येतात जातात, पण त्याच्याकडे वळून पाहणारा कोणीच नाही. तेवढ्यात स्टेशनवर गस्त घालत असलेला RPF inspector तिथे पाहतो. त्याला वाटतं भिकारी आहे, तहानलेला दिसतो, पाणी तरी द्यावं. आणि माणुसकीच्या नात्याने तो त्याच्याजवळ जाऊन पाण्याची बाटली देतो. माणूस पाणी घेतो, हळूहळू घोट घेत पितो आणि शांत आवाजात इंग्रजीत म्हणतो, thank you sir. बस, इथेच गोष्टीचा टर्न फिरतो. इन्स्पेक्टरला धक्का बसतो. हा भिकारी इंग्रजी कसा बोलतो? त्याच्या डोळ्यात संशय दाटतो. तो म्हणतो, थांबा, हा नक्की भिकारी आहे का? तो त्याच्याकडे नीट पाहू लागतो. डोळे लाल, शरीर थरथरतंय, बोलताना घाबरलेला आवाज, जणू एखाद्या खोल जखमेचं गुपित लपलाय त्याच्या आत. इन्स्पेक्टर त्याला विचारतो, काय नाव, कुठून आला, असं का बसलायस इथे? पहिले काही क्षण तो माणूस गप्प राहतो, जणू काही बोलण्यापूर्वी परत विचार करत असतो. बोलणं भिकाऱ्यासारखं नाही, पण चेहरा मात्र छळलेला. इन्स्पेक्टर पुन्हा विचारतो, तुझ्या घरचे कुठे आहेत? नंबर आहे का? माणूस हळूहळू डोळ्यात पाणी घेऊन म्हणतो, साहेब, मी भिकारी नाही. एक सेकंद शांतता. प्लॅटफॉर्मवरील आवाज दूरवर फिका पडतो, जणू स्टेशनवर एका क्षणासाठी हवा थांबते. तो पुढे सांगतो, मी महावीर सिंह दिवंगतांचा मुलगा आहे, समायन गावाचा. 2 वर्षांपासून मी घरी नाही. इन्स्पेक्टर अचंबित. त्याला वाटतं, 2 वर्षांपासून घरी नाही आणि इथे भिकाऱ्यासारखी अवस्था, हे काय प्रकरण आहे? माणूस थरथरत्या आवाजात पुढे बोलू लागतो, 26 जून 2022 मी ATMमधून पैसे काढायला बिधुणाला गेलो होतो. ATM बंद होतं. मी मित्राच्या आधार कार्डवरून पैसे काढले आणि घरी जायला बसची वाट पाहत होतो. तेवढ्यात एक पांढरी चारचाकी गाडी त्याच्यासमोर थांबली. खिडकी उघडली, एक हात बाहेर आला आणि त्याच्या तोंडावर एका सेकंदात रुमाल दाबून धरला. तो बेशुद्ध. शुद्ध आली तेव्हा तो एका अंधाऱ्या बंद बाथरूममध्ये होता. काळोख, घाण, भीती, अनोळखी आवाज. दरवाजा उघडला आणि दोन अनोळखी चेहऱ्यांनी त्याला बेदम मारायला सुरुवात केली. त्यांच्याकडे त्याचं ATM card होतं. त्यांनी पिन नंबर जबरदस्तीने काढला आणि पैसे हिसकावले. तिथून त्याची 2 वर्षाची कैद सुरू झाली. जबरदस्तीच्या कामाला लावलं, मजुरासारखं, गुलामासारखं. कधी मारहाण, कधी उपाशीपोटी दिवस. डोळ्यात दिवसरात्र एकच प्रश्न, मी जगणार तरी का? घरी पोहोचणार का? पण एक दिवस त्याला सुटकेची संधी मिळाली. तो कसाबसा तिथून पळून बाहेर आला. अन्न नाही, पाणी नाही, ओळख नाही. पायी चालत चालत भिकाऱ्यापेक्षाही वाईट अवस्थेत तो कानपूर सेंट्रल स्टेशनवर येऊन कोसळला आणि तिथेच इन्स्पेक्टरने त्याला पाणी दिलं. त्याचे नशीब बदलले. इन्स्पेक्टर शांतपणे त्याची संपूर्ण कहाणी ऐकतो. त्याला स्वतःलाही काय करावं ते कळत नाही. तो तात्काळ त्याचा नंबर घेतो. त्याच्या घरच्यांना फोन लागतो. फोन उचलताच तिथून घरच्यांचा थरथरता आवाज, हॅलो, कोण? आमच्या मुलाबद्दल काही माहिती आहे का? आणि जेव्हा इन्स्पेक्टर सांगतो तुमचा मुलगा सापडला आहे, तेव्हा तिकडून रडण्याचा आवाज, आनंदाचे, सुटकेचे, अविश्वासाचे. घरच्यांनी थेट कानपूरला धाव घेतली. 2 वर्षांनी पहिल्यांदा मुलाला पाहून सगळेजण ढसढसून रडले. स्टेशनवर जमा झालेले लोकही हादरले. काहींनी ते इन्स्पेक्टरला सलाम केला, काहींच्या अंगावर शहारे आले आणि काहींच्या मनात एकच विचार, भिकारी समजून पाणी दिलं, पण त्या पाण्यानं एकाचं कुटुंबाचं आयुष्य परत जुळलं. कथा इथे संपते, पण शेवटी उघड झालेलं सत्य सर्वांना एकच गोष्ट सांगून गेलं, कधी कधी एक छोटं पाऊल कोणाचं संपूर्ण आयुष्य वाचवू शकतं.